चार चार टर्म झाले आमच्या मुंबईला रूम नाही घरी बायको भानगट करते ते बोले मानिकराव एकदा आमदार झाले त्यांनी रूम घेतले प्रत्येक आमदार रूम घेतात कोणी हायस्कूल काढले कॉलेज काढले पेट्रोल काढले आजच्या या पत्रकार परिषदेला आपल्याला बोलवण्यासाठीच साथ मूळ कारण म्हणजे महाड शहरामध्ये शिवसेना पक्षामध्ये एक प्रवेश झाला आणि हा प्रवेश होत असताना राज्याचे मंत्री भरतशेट गोगावले यांनी आपल्या भाषणामध्ये काही आक्षेपार्ह गोष्टींचा उल्लेख केला आजच्या या पत्रकार परिषदेला आपल्याला बोलवण्यासाठीचं साथ मूळ कारण म्हणजे महाड शहरामध्ये शिवसेना पक्षामध्ये एक प्रवेश झाला आणि हा प्रवेश होत असताना राज्याचे मंत्री भरतशेट गोगावले यांनी आपल्या भाषणामध्ये काही आक्षेपार्ह गोष्टींचा उल्लेख केला सव्वीस जुलै दोन हजार एकवीस साली माजी आमदार माणिकराव जगताप कोरोनाशी झुंजत असताना ती झुंजा अपयशी ठरली आणि आपल्यातनं निघून गेले आबा गेल्यानंतर खऱ्या अर्थाने आबांचं काम आबांची प्रतिमा आबांनी जोडलेली माणसं या सगळ्या गोष्टी जगताप कुटुंबांबरोबर तशाच राहिल्या किंबहुना त्या कुटुंबाची लोकप्रियता त्याच्यानंतर वाढत गेली आपल्याकडे आपली संस्कृती आहे माणूस आपल्यातनं निघून गेला की वैर संपत असं आपण म्हणतो त्या दिवसानंतर आजच्या दिवसापर्यंत आमदार गोगावलेंनी आणि आता जे राज्याचे मंत्री आहेत त्यांनी वारंवार आबांवर टीकाही केली टीका करत असताना काल सुद्धा जे ते बोललेत ते सुद्धा आक्षेपार्ह अशासाठी आहे बाबांनी आमदार म्हणून जनतेसाठी जे करायचं ते केलंच आहे पण गोगावले साहेबांनी बोलताना त्यांनी मिळकत जी मुंबईमध्ये घेतली त्याचा उल्लेख भाषणामध्ये केला वास्तविक त्याची आता काही गरज नव्हती तरी सुद्धा त्यांनी बोलताना असं म्हणलं की ते एकदा आमदार झाले आणि त्यांनी मुंबईमध्ये सदनिका घेतली याचं स्पष्टीकरण देणं गरजेचं अशासाठी आहे की माजी आमदार माणिकराव जगताप साहेबांनी सदनिका ही आमदार झाल्यावर घेतली नाही आमदार होण्यापूर्वी घेतली त्याचं जे खरेदी खत आहे व्यवहार पूर्ण झाल्यानंतर होणारं डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट हे एकोणीस जुलै दोन हजार चारचं आहे आणि महाराष्ट्रातल्या दोन हजार चारच्या विधानसभेच्या निवडणुकांचा निकाल हा ऑक्टोबर महिन्यात लागलेला आहे म्हणजे ह्या सदनिकेची खरेदी पूर्ण झाल्यानंतर जवळपास पाच महिन्यानंतर ते आमदार झाले आता ही टिप्पणी करत असताना ते कायम म्हणतात की मला काय मुंबईत फ्लॅट घ्यायला जमलं नाही किमान आता मंत्री झाल्यावर तरी त्यांनी जनतेसमोर वस्तुस्थिती मांडली पाहिजे चेंबूर मध्ये चौदा मधल्याच्या इमारतीमध्ये त्यांची सदनिका असल्याचं त्यांनी त्यांच्या मध्ये नमूद केलेलं आहे ज्या गोष्टी आपण पब्लिक डोमेन वरती मान्य करतो त्यांनी संधी काय घ्यावी एक नाही दहा घ्याव्यात किंवा अधिक काही मालमत्ता गोळा करावी ह्याच्यावर आमचा आक्षेप असायचं कारणच नाही पण वारंवार जनतेसमोर येऊन माझ काहीच नाही असा आव आणू नये आपली झालेली प्रगती महाडकरांनी आपल्या डोळ्यांनी पाहिलेली आहे अगदी सुरुवातीपासून चेक म्हणजे पिंपळवाडी गावच्या सरपंच पदापासूनचा आपला मंत्रीपदाचा प्रवास आणि लखलख त्या गोष्टी या सगळ्यांनी महाडकरांनी महाडच्या ग्रामीण भागातल्या जनतेनी अगदी <coughs> उघड्या डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत तेव्हा अशा पद्धतीने सहानुभूती मिळवण्यासाठी केवळ भाषणांमध्ये माझं मुंबईत काय नाही माझं मुंबईत काय नाही आणि मग माणिकरावांचं नाव घेऊन टीका करत राहायची माणिकरावांना जाऊन आता चार वर्ष होऊन गेली त्याच्यानंतर सुद्धा जर माणिकरावांवर टीका केल्याशिवाय तुमचं राजकारण होत नसेल तर माझ्यासारखा का कार्यकर्ता म्हणेल आजही माणिकरावांचं काम बोलत आहे येत्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींचा जाहीर व्यासपीठावरनं शेवटी समाचार आम्हालाही घ्यावा लागेल पण आज आपल्या माध्यमातनं हे बोलणं गरजेचं वाटलं जगताप कुटुंबांची लोकप्रियता वाढतीये ती वाढतच राहील कारण ते काम करणारं जनतेशी समरस होणारं कुटुंब आहे नानासाहेब असतील स्नेल दिदी असतील अतिशय तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत ते काम करत राहणारे लोक आहेत ते भविष्यातही तशाच पद्धतीने करत राहतील एक गोष्ट या निमित्ताने पुन्हा एकदा सांगेल जगताप कुटुंबाची मालमत्ता जी काय आहे ती जाहीरपणे दीदीच्या नानांच्या लढलेल्या निवडणुकांमध्ये आबांच्या मांडली गेलेली आहे त्याच्यात काय लपवण्यासारखं नाही पण आता गेलेल्या माणसावर आरोप करून किमान पक्षी आमच्या भावनांना अशा पद्धतीने ठेच लागेल असं वागू नका एवढंच या निमित्ताने सांगतो आपण राज्याचे मंत्री आहात जबाबदार आहात आता मंत्र्यासारखं वागा हे आपल्याला शोभत नाही बरं याच्यात एक गोष्ट अजून सांगण्यासारखी आहे माणिकरावांच्या कुटुंबापैकी कोणाचंही गोव्यात हॉटेल नाही माणिकरावांच्या कुटुंबापैकी कोणीही दुबईला जाऊन उद्योग करत नाही माणिकरावांच्या कुटुंबापैकी कोणीही एमआयडीसी मध्ये स्वतःच्या नावावरती कॉन्ट्रॅक्ट घेऊन कार्यकर्त्यांना वाटत नाही मध्ये माणिकराव कधी स्वतःही गेले नाहीत त्यांनी तिथं कधी कुठला उद्योग केला नाही आता मला ह्याच्यापेक्षा अधिकची श्रंखला काढून अधिक खोलात बोलायला लावू नका एवढंच मंत्री मोदयांना या निमित्ताने सांगेन आजच्या पुरता माझ्या मते आपल्याला माझा संदेश पोचला असेल आणि हा प काही पक्षप्रवेश निमित्ताने झाले महाड शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका नगर होतील तेव्हा सुज्ञ महाडकर त्यांचा निर्णय घेतील